राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. वजन कमी करण्याचा प्रयत्न करताय पण वजनच कमी होत नाहीये आणि भूक तर खूप लागते. त्याच्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या घरगुती आहेत, तुम्हाला घरगुती करायला त्या खूपच फायदेशीर राहतील. तुम्हाला जर जिम जॉईन करण्यासाठी वेळ नाहीये, पैसे नाहीये, तर तुम्ही घरातल्या ज्या सीडी आहेत ना त्यांचा उपयोग करू शकता. तुमच्या बिल्डिंगला जर लिफ्ट असेल तर तिला बंद करा आणि तुम्ही सीड्यांनी उतर चढ करायला सुरुवात करा. सकाळी जर तुमचं दिवसभरचे जेवढं ते तुमचं अपडाऊन असेल ना तेवढं सीड्यांनी करा, बघा खूपच फायदा होईल. त्यानंतर जिममध्ये जाऊन वजन उचलायचे किंवा रनिंग करायचे तर त्याच्या बदले तुम्ही काय करा, सायकलिंग करा. तुमच्या सायकल असेल घरामध्ये तर सायकल चालवा, नसेल येत तर सोपी आहे, शिकायला वय लागत नाही, हिंमत लागते. तुम्ही रोजचे जर दोन राऊंड सायकलीवर जर मारले ना तर तुमचे खूप मोठ्या प्रमाणात वेट लॉस होणार आहे. घरामधले काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जे डंबल्स आहेत, तर तुमच्याकडे जर डंबल नाहीये तर घरामध्ये हेवी वस्तू असतात ना त्यांचा इस्तेमाल करा. म्हणजे आपण जे पाटा वरवंटा असतो ना त्याच्यावरती आपण वाटतो, तो वरवंटा घेऊन सुद्धा तुम्ही एक्सरसाइज करू शकता. त्याने तुमच्या आर्मचा जो फॅट आहे, बाजूंचा जो फॅट आहे ना तो कमी होऊन जाईल. त्याचबरोबर उचलताना तुमचा पोटाची चरबी कमी होईल. आणि जर तुम्हाला समजा खूपच भूक लागते, दिवसभर तुम्ही घरात आहात आणि सारखं लागते की काही ना काही काही ना काही खावंच वाटतं, अदरवाईज जेवणाला बसल्यानंतर खूप राहिलंय, आग्रास्तव जास्त होतं, कधी कधी काही राहिलंय तर मला खाऊन घ्यावं लागेल नाही तर ते खराब होईल. तर ह्या गोष्टी थोड्याशा कंट्रोल करा स्वतःवरती. खाण्यासारख्याच गोष्टी आहेत पण मग थोडंसं त्याला लिमिटेशन ठेवा, एक लिमिट घ्या की हा मला इतकंच खायचंय, मला इतकंच खायचंय. आणि जास्त शक्यतो जास्त ऑइली ज्या वस्तू असतात ना त्याला अवॉइड करा. आणि व्यायाम तर सोपे सोपे असतात जे तुमच्या शरीराला रुटीन देतात. वजन कमी हो अदरवाईज ना हो, पण तुम्ही ते रुटीन ठेवा. तुम्हाला स्वस्थ आणि फिट राहण्यासाठी व्यायाम खूप फायदेशीर असतात मित्रांनो. आजचे व्यायाम असेच आहे जे खुर्चीसोबत आपल्याला आरामशीर झोपून करायचे आहेत. तुम्हाला बाहेर जायचं नाहीये, हे व्यायाम तुम्हाला घरातल्या खुर्ची बरोबरच करायचे. व्यायाम सोपे आहेत जे पोटाला ताण देणारे आणि वजन कमी करायला मदत करणारे. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता पहिल्या व्यायामाकडे सोपं आहे, अवघड अजिबात नाहीये. ह्या पद्धतीनं तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पायांना तुम्हाला खुर्चीवरती ठेवायचंय आरामशीर आणि फक्त काय करायचंय ह्या पद्धतीनं फक्त वरती उठून तुम्हाला चेअरला हात लावायचाय, परत खाली जायचंय पूर्णपणे आणि परत उठून चेअरला हात लावायचंय. पाय वरतीच आरामशीर ठेवायचे, पोटावरती ताण येतो, बेंबीवरती ताण येतो. पहिल्या दिवशी दहा दहाच करा, दुसऱ्या दिवशी परत त्याच्यामध्ये पाच इन्क्लूड करा आणि तिसऱ्या दिवसापासून तुम्हाला याला वीस वीसचा सेट घ्यायचा आहे मित्रांनो. चाळीस वेळा करायचा आहे, वीस वीसचा सेट घेऊन तुम्ही हे व्यायाम करू शकता. व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला पूर्णपणे पोट कमी करायला मदत करणार आहे.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ताण डायरेक्टली पोटावरती येतोय, बिंबीवरती येतोय. कितीही मोठं पोट असू द्या, आरामशीर फक्त दोन्ही पाय तुम्हाला खुर्चीवरती ठेवायचंय आणि हे व्यायाम करायचे. बघा खूप लवकर तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे. दहाचा सेट घेऊया. तुम्ही वीस वीसचा सेट घ्यायचा. पहिल्या दिवशी दहा, नंतर पाच इन्क्लूड करायचे, तिसऱ्या दिवशी वीसचा सेट करून तुम्हाला हे व्यायाम करायचे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. याच्यातच परत दुसरा देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचंय, या पद्धतीनं तुम्हाला परत फक्त पाय खुर्चीवरती ठेवायचे आणि करायचं काहीच नाही, फक्त तुम्हाला मान वरती उचलायची. हे बघ, पाय काहीच नाही, पाय आहे त्याच ठिकाणी राहतील, संपूर्ण शरीर तुमचं त्याच ठिकाणी राहील. फक्त तुम्हाला उचलायचे आहे ती फक्त मान. मान वरती उचलायची तरी तुमच्या पोटावरती ताण येतो. वीसचा सेट करा, दहा दहा वेळा करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पूर्णपणे पोटावरती ताण येणारे व्यायाम आहे जे तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट देणार आहे. आणि पोटाची असो आणि बिंबीपासली चरबी असो ती कमी करायला तुम्हाला हे व्यायाम खूपच मदत करणार आहे मित्रांनो. आता पुढचा व्यायाम घेऊया. पुढच्या व्यायामामध्ये या पद्धतीने बसायचंय. दोन्ही कोपऱ्यांवरती तुम्हाला बॅलन्स घ्यायचा आहे आणि ह्या पद्धतीने दोन्ही पायांना खुर्चीपासून वरती घ्यायचंय, परत खाली घ्यायचंय, परत खुर्चीवरती ठेवायचंय. बघा ताण पूर्णपणे पोटावरती येतोय. ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तुम्हाला फील होईल का पूर्णपणे पोटावरती ताण येतोय. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्या मित्रांनो आणि हा व्यायाम करा. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ताण पूर्णपणे पोटावरती होतोय. परत दहाचा सेट घेऊया.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. खूपच सोपे व्यायाम आहेत मित्रांनो, नक्की करा. त्याच्यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये फक्त काय करायचंय, पायाला तुम्हाला या पद्धतीनं वरती घ्यायचंय. बघा पूर्ण पूर्ण बेली जी लोअर बेली आहे म्हणजे बेंबीपासची चरबी आहे ना, तिच्यावरती पूर्णपणे तुम्हाला त्याचा ताण येतोय. हा व्यायाम पण करायचा तुम्हाला तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुम्हाला जिम जायची जरूरत नाहीये. घरातल्या घरात हे व्यायाम करा आणि वजन कमी करा, नक्की होईल. करून बघा. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.